राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
कर्नाटकात सामाजिक सुधारणा घडवून बहिष्कृतांना आंबेडकरकृत मानव मुक्तीच्या मार्गावर आणण्यासाठी अखंड प्रयत्न करणारे देवराय इंगळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कर्नाटकातील पहिले अनुयायी होत, असं प्रतिपादन ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर संभाजी बिरांजे यांनी आज इथं व्यक्त केलं. बौद्ध पौर्णिमेनिमित्त गुगवाड इथं बौद्ध विहारात त्यांच्या आंबेडकरवादी देवराय इंगळे या चरित्राचं प्रकाशन झालं. या प्रित्यर्थ ते बोलत होते. अध्यक्षस्थानी अथर्व चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ उद्योगपती सी आर सांगलीकर होते. डॉक्टर बिरांजे पुढे म्हणाले, आंबेडकरवादी देवराय इंगळे यांना डॉक्टर आंबेडकर यांच्या अनेक लढ्यांचे जसे कृतिशील समर्थन केले होते, तसे त्यांनी देवदासी निर्मूलनासाठी अनेक नाटकं लिहून स्त्रीमुक्ती चळवळीला शासकीय पातळीवरून न्याय मिळवून दिला होता. डॉक्टर आंबेडकर यांच्या सूचनेनुसार बहिष्कृत मुलांसाठी उभा केलेलं वसतिगृह आंबेडकरांचे कर्नाटक इथले पहिले स्मारक होय. आंबेडकर यांचे शैक्षणिक धोरण राबवणाऱ्या देवरायांनी माने यांच्या नावा तरुणाला बॅरिस्टर बनवलं. हा तरुण कर्नाटक राज्यातील पहिला बॅरिस्टर होय. कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगलीकर असे म्हणाले की एकोणीसशे छत्तीस साली शासनाला देवदासी निर्मूलन कायदा करण्यासाठी भाग पाडणारे, त्याद्वारे स्त्री उद्धार कार्याची चळवळ गतिमान करणारे देवराय इंगळे हे आंबेडकर चळवळीतील मोठे सुधारक होते. त्यांचं चरित्र पुढील पिढ्यांना मार्गदर्शक ठरणारं असून त्यांचं कार्य सामान्यांपर्यंत जाण्यासाठी डॉक्टर बिरांजे यांनी देवराय यांचं लिहिलेलं चरित्र आंबेडकरी चळवळीतील मोलाचा दगड ठरेल. याप्रसंगी आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे, ॲडव्होकेट भरत शिंदे, भंते यशकांशपायन यांनी आपले मौलिक विचार व्यक्त केले. आजच्या बौद्ध पौर्णिमेनिमित्त महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या भागातून जवळपास अठरा ते वीस हजार लोक भगवान बुद्धाला अभिवादन करण्यास उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.